नमस्कार, मी अश्विनी निशांत गोटे पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजच्या या पिटुकल्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात की आधीच्या काळामध्ये स्वयंपाकाच्या सुरुवातीला कणकेचा छोटासा तुकडा किंवा मग छोटीशी Chapati का बनवल्या जायची, ज्याला काही लोक चपातीला चिपटी असं देखील म्हणलं जायचे. आधीच्या काळात असायची जॉईंट फॅमिली. मग जॉईंट फॅमिली असल्यावरती Chapati किंवा Bhakari जे बनवण्याचं प्रमाण असायचं, म्हणजे काउंट जो असायचा तो जास्त असायचा. तर मग ह्या चिपटीकडे बघता लक्षात यायचं की बाबा ती कच्ची राहिली असेल तर फ्लेम थोडा मोठा ठेवला जायचा आणि करपल्या गेली असेल तर फ्लेम थोडासा कमी केला जायचा. आणि मग तो तव्याचं टेम्परेचर एकदम व्यवस्थित मेंटेन झालं की बॅक टू बॅक तुम्हाला पटापट पटापट Chapati किंवा Bhakari ही बनवायला सोपं जातं आणि मग ते करपल्या देखील जात नाही किंवा मग ते कच्चं देखील राहत नाही. आणि मग ही पहिली जी चिपटी असायची मग ती अशी करपलेली किंवा कच्ची जी असायची ती मग पहिल्या आपण त्याला कशाला खाऊ घालायची, मग त्याला नाही खाऊ घालायची तर मग ती वाया जाणार का? तर नाही, वाया न घालता ती घरात असणारं जर पाळीव प्राणी असेल, गाय, म्हैस किंवा कुत्रा, त्याला ते खाऊ घालण्यात यायचं, जेणेकरून तुम्हाला त्याचं पुण्य देखील मिळेल. आणि अशी वेगळी वेगळी काही कारणं आहेत, जर ती तुम्हाला माहिती असेल तर खाली कमेंट्समध्ये मला कळवायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much for watching. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा, जेणेकरून पुढच्या माझ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस नाही होणार. Thank you.